नमस्कार, शेगाव लाईव्हमध्ये स्वागत आहे. आज दिनांक तीन चार दोन हजार पंचवीस वार गुरुवार. श्री संत गजानन महाराज स्तोत्र थोड्याच वेळात ऐकूया.
जलात तुंबा बुडवावा, जले पूर्ण भरून घ्यावा आणि तोच मला आणून द्यावा, यात अंतर करू नको. तुंबा बुडेल ऐसे पाणी नवते नाल्या लागुनी, विश्वास ठेवोनी या वचनी ऐसे केले पितांबरे. नाल्याची या जलासी तुंबा तो लाविता सरसी, आपोआप त्या ठायासी भव्य खाच पडली की तुंबा त्यात भरत आला. ऐशी तुझी अगाध लीला, तीसाच वर्णण्याला शेषही थकेल वाटते. सोमवारी प्रदोषासी बंकटलालच्या सदनासी, भाविका आपण व्योमकेशी दिसतसा महाराजा. यात नवलना तिळभर काकी तूच शंकर रमावर, हे जे वढे चराचर ते वढे तुम्हीच आहात.